नमस्कार. मी Dr. Yogesh Shinde. बऱ्याच वेळेस ज्यावेळेस डिलिव्हरीला पेशंट हॉस्पिटलमध्ये येतो आणि त्यावेळेस तुम्हाला हे असं माहित आहे की बाळाने पोटात शी केली या कारणामुळे बऱ्याच वेळेस सिझेरियन करावं लागतं किंवा सिझेरियन करण्यात येतं. नेमकं ही कंडिशन काय असते, बाळ का पोटामध्ये शी करतं, हे पण फार महत्वाचं आणि या शीमुळे काय काय होऊ शकते दुष्परिणाम, हे पण जाणून घेणं फार महत्वाचं आहे. सगळ्यात पहिले तर बाळावर जेव्हा स्ट्रेस पडतो, जसं की रस्ता छोटा आहे डिलिव्हरीचा आणि कळा भरपूर येत असतील किंवा बाळातलं आतलं गर्भजल कमी झालं असेल, इन्फेक्शन असेल किंवा आईमध्ये काही मोठे प्रॉब्लेम्स असेल, जसं बीपी भरपूर वाढलेला असेल किंवा शुगर जास्त असेल, असल्या कुठल्याही कारणामुळे बाळ पोटामध्ये शी करू शकतं आणि बाळाची जी शी आहे ती बाळाच्या श्वसन नलिकेमध्ये जाऊन बाळाला श्वास घेण्यामध्ये जन्मानंतर प्रॉब्लेम देऊ शकतं, इन्फेक्शन होऊ शकतं आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे नक्कीच बाळाच्या जीवाला धोका होऊ शकतो आणि आईच्या जीवाला धोका काय होऊ शकतो हे पण फार महत्वाचं आहे. कारण ही जर शीमध्ये इन्फेक्शन जास्त जाणवलं असेल किंवा गेलेलं असेल तर त्यामुळे कोरिओमनायटिस आणि त्यानंतर बाळाला म्हणजे आईला, बाळाच्या आईला पेरिटोनायटिस सारख्या इन्फेक्शनमुळे बाळाच्या आईला धोका होण्याची शक्यताही भरपूर असते. अशा केसेसमध्ये नक्कीच शेवटी इन्फेक्शन कंट्रोलमध्ये आणणं हे फार महत्वाचं असतं आणि इन्फेक्शन कंट्रोलमध्ये आल्यानंतर दोघांचे जीव सुखरूप राहू शकतात. मात्र काही काही कंडिशनमध्ये जर हे इन्फेक्शन खूप जास्त पसरलेलं असेल तर त्या केसमध्ये आईच्या जीवाला धोका नक्कीच होऊ शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा, शेवटच्या 9 महिन्यामध्ये म्हणजे शेवटच्या महिन्यामध्ये 9व्या महिन्यामध्ये आईची काळजी घेणं फार महत्वाचे आहे. काही जर आईला प्रॉब्लेम असेल, जसं इन्फेक्शन असेल, लिकिंग होत असेल, गर्भजल सुटलं असेल तर लवकर डॉक्टरांकडे दाखवा. शुगर बीपी वाढलेला असेल तर नक्कीच डॉक्टरांचे योग्य मार्गदर्शन घेऊन त्याच्या ट्रीटमेंट.